हमको टोनी नहीं मांगता, हमको पीटर नहीं मांगता, हमको सायकल वाला मायकल नहीं मांगता, तो कौन मांगता? झमरे झमरे जुली का दिल तुझ पे आया झमरे, तुझको ही माने वो अपना झमरे, तू ही तो उसकी जान है जान है जान है, झमरे झमरे. अरे जुली प्रेमात पडली रे बाबा, जुली स्पॅम करते झमुऱ्याला, काय खरं नाही बाबा. पण जुलीला माहितीच नव्हतं की झमुऱ्याचा बड्डे आहे. ॲक्च्युली कोणालाच माहिती नव्हतं. एवढा मोठा मोठा हुशाऱ्या मारतो, एवढा मोठा सांगताना मला पाचशे मेसेज आले आणि मला आठशे मेसेज आले, पण ते तू सांगितल्यानंतर आले. खरं तर आम्ही तुला विश केलं लक्षात ठेवून, जेव्हा तू सांगितलं पण नव्हतं, तुझा व्हिडिओ पण आला नव्हता, तरी आम्हाला माहिती होतं की तुझा बड्डे आहे, झमुरा प्रकट दिन. आठशे मेसेज काय, तुला रोज आहे ना दहा हजार मेसेज येतील, लक्षात ठेव. फक्त तो कॉमेंट बॉक्स ओपन कर, ते आठशे मेसेज पण आहे ना अप्रूव्ह करून करूनच आले. होल्ड केलेस ना कॉमेंट, टकल्या पक्का शहाणा रे तू, कोणाला टोप्या लावतो. माझ्याकडे स्क्रीनशॉट आहेत कुठल्या कुठल्या कमेंट होल्ड केलेत त्याचे, काढेन ना बाहेर, कळेल तुला. जास्ती शहाणा नको बनूस, खिशात घाल त्या आठशे कमेंट, चल फुट. तर नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचं कोणावरच आहे, विकेंडचा वार तुम्हाला माहितीच आहे. मी ना खरं कन्फ्यूज झालेली, बोंबलीवर करू की ह्याच्यावर करू, ह्याच्यावर करू की बोंबलीवर करू. पण मी म्हटलं की बोंबलीचं तर अजून खूप असं मस्त मस्त कंटेंट येणार आहे, तर अजून दोन व्हिडिओ येतील, मग ते आल्यानंतर एक सातच तिची वरात काढू. तिच्या भावाची निघेल की नाही माहिती नाही, पण उद्या तिची वरात निघणार हे नक्की. आज तुम्ही एन्जॉय करा. झमुरे बजाव ताली. चोंबड्याला कोणीतरी कमेंट केली होती की सहाशे रुपये म्हणजे तू किती कसं परवडतं तुला एवढं स्वस्त, मला पण वाटतं की खूपच स्वस्त देतोय तू, असं नुकसान करून घेऊ नको, मुंबईला खूप महाग आहे, असं आहे तसं आहे. मी स्वतः खाल्ली आहे, स्वतः खाल्ली आहे सहाशे रुपयाची थाळी मुंबईला, आणि ह्याच्यापेक्षा बेटर व्हर्जन. त्याच्यामध्ये गोलिम पण होतं, त्याच्यामध्ये फ्राय फिशचं पूर्ण म्हणजे एक प्लेट भरून, मी बोंबील घेतलेले, तर बोंबीलचं मला वाटतं अराऊंड पाच सहा पीसेस होते. त्याच्यानंतर अंडा करी होती, फिश करी तर होतीच, त्याच्यानंतर भाकरी होती आणि स्वीट होतं, सोलकढी होती, ग्लास भरून सोलकढी होती. आणि ह्याचं काय आहे, त्या दिवशी ती फिश करी दाखवत होता आणि सांगत होता बघा कशी थिक आहे, थिक एवढी थिक तर नसलीच पाहिजे, ती भाताबरोबर खायची आहे ना.
थोडासा रस्सासारखं वाट वाटलं पाहिजे, ते वाटण अजून जरा बारीक वाटायला पाहिजे होतं. काय करून ठेवलंय ते, असं वाटतंय की खोबऱ्याची लाल चटणी आहे. तर जेव्हा आम्ही तिखलं होतं ना त्याचं, म्हणजे फिश करी उरलेली जर दोन तीन दोन दिवस म्हणजे ठेवली तर ती घट्ट होते आणि मग त्याच्यानंतर आपण ती गरम करत राहतो तर ते ते आटून आटून जे तिखलं होतं तसं वाटत ते, म्हणजे तिखलं पण याच्यापेक्षा स्मूथ असतं. तुझं तर काय आहे ते दरदरीत खोबरं दिसत होतं अक्षरशः, ते वाढत होता तेव्हा. ते खाताना तर असं म्हणजे चरचर लागणारच डेफिनेटली, म्हणजे ते बघूनच कळत होतं. आणि म्हणतो की मस्त ना आमची फिश करी बघा कशी क्वालिटी आहे आणि कसं छान दिसतं आहे. आणि ए बाबा ए, तुला ना टायमिंग वगैरे सांगायचं आहे ना तर तू फक्त तोंडाने सांग, तू ना तुझा मोबाईल नको दाखवूस. मला ना अशी धडकी भरते. एक तर रात्रीचं वगैरे कधी व्हिडिओ टाकतो, संध्याकाळचं वगैरे झोपेत वगैरे मला ना असं भूताची स्वप्न बिपनं पडतात तो तुझा वॉलपेपर बघून. एकतर तो वॉलपेपर बदल, नाहीतर तोंडाने तुझ्या ना थोबाडाने तुला तोंड दिलंय ना, सगळं कशाला काय दाखवत असतो रे, घड्याळ दाखवतो, मोबाईल दाखवतो, इतके वाजले तितके वाजले. त्या मोबाईलवरचा ना डेंजर फोटो ना काढून टाक, आधीच सांगते मी झमुऱ्या. इथे बघा मी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित देतो, एकदम सगळं काही व्यवस्थित. तुम्हाला मी माझ्याकडनं पिकअप ड्रॉप पण देईन. जर काही रिक्षाचा वगैरे काही प्रॉब्लेम झाला तर उपकार करतो का तू, उपकार करतो? पैसे घेतोस ना का फुकट देतो? मागे सांगितले होतेस ना पैसे, चार्जेस सांगितलेले ना पिकअपचे एवढे, ड्रॉपचे एवढे, तर काय तू पैशासाठी काही करशील रे बाबा. तू काय पिकअप ड्रॉप काय आणि कुठे सायकलवर पण त्या बसवून डबल सीट सोडशील. आला मोठा, चल बघ. ते पेस्ट कंट्रोल आहे ना जरा स्वतःवर पण मारून घे, बुरसटलेला कुठला. तुझ्या अंगात पण खूप काही कमी किडे नाही आहेत, तरी जरा वळवळायचे बंद होतील, वलवलायचे. आता म्हणे आता ना मी आता हे सगळं करून घेतले ना, आता ना मम्मी आता ना मला पाळी येणं बंद होईल. पाळी येते तुला? अय्या हो झमुऱ्या राहू दे, तू लच बोल, ल लसूण आहेस तू, लसूण, समजलं ना? काय पण उगाचच काय पण कुठे पण ल ळ मला येतं ते काय दाखवण्याची गरज नाही आहे तुला. नॉर्मलच बोल, चालेल चालेल. ते पाळी येते, पाळी येणं बंद होईल वगैरे काय बोलतो रे बाबा, मसाळे घोसाळ्या कुठचा, चुबस. कसला डांबीस धूर्त माणूस आहे. एक माझं एक पॉडकास्ट चुकवत नाही हा, टपलेलाच असतो शनिवारचा कधी दिवस येतो आणि मी कधी हिचं पॉडकास्ट ऐकतो. शाणा. हां पण बरं आहे, थोडंसं अक्कल येते तुला, अक्कल. लगेच लास्ट शनिवारचं पॉडकास्ट ह्याने ऐकलं आणि लगेच रविवारच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्हाला आवाज येतच असेल तर तुम्ही समजून जा, समजदार को इशारा काफी आहे. तुझ्या इशाऱ्याची कोण वाट बघत होतं तसं पण झमुऱ्या.
उगाचच काहीतरी. आणि तुझ्या आईला ना सांग जरा, काय पण उगाचच फालतूची ओव्हर ॲक्टिंग करणं बंद कर. जेव्हा करायचं तेव्हा तर नाही केलं. मुलीला कंटेंटसाठी इतकं वापरलं इतकं वापरलं की तिला पाठवणंच बंद केलं. आता परत आहे ना फालतूची ओव्हर ॲक्टिंग कराल ना तर ती येते, ती पण यायची बंद होईल. खिमटी करतायत, भरड करतायत. भरड आहे ना आठ नऊ महिन्याच्या मुलापर्यंत ठीक आहे, एक वर्षानंतर मुलाला सॉलिड food जे आपण खातो तेच भरवतात. आणि तुमची तर कुठली अजुबा नात जी तुम्हाला दाखवत नाही ना, अजुबाच असेल काहीतरी, मस काहीतरी असेल ना भारी भरकम, म्हणून तुम्ही दाखवत नाही, ते ठीक आहे, ते त्याची त्याची मर्जी. पण जे कोण आहे आता ते ती तर आता दोन वर्ष तो होऊन गेली असतील आरामात. मग आता काय, आता कसली भरड करताय? <laughs> म्हणजे काय राहिलेल्या तुमच्या अप्रू अतृप्त इच्छा पूर्ण बिर्ण करताय की काय तुम्ही, की तेव्हा नाही करायला मिळालं, जावई बापू रागवले, तर आता हिला भरड घालते खायला करून. काय म्हणायचं, एक एक कुठले रे बाबा तुम्ही गॉंगॉंगचे लोक. तरी नशीब बाबा नशीब, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या बाबा, देशावर उपकार झाले. झमुऱ्या झमुरे की जय हो. आणि जास्तच काहीतरी ताईचं मी तुम्हाला दाखवतो, ताई अशी साफ करायची असे ना, असं ना सोप घ्यायचा याच्याने पुसायचं, काही गरज नाही आहे. नॉर्मल साधा फडका, ओला फडक्याने ते असं नीट पुसून काढलं असतंच ना तरी चाललं असतं. आणि ते सोप बीप लावून काहीतरी त्याला गुळगुळीत केलं आणि नंतर त्या सुक्या फडक्याने खरा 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 पुसत होता. आणि काही चकाकत बिकाकत नव्हतं तो सोफा तुझा, तो काय तो तसाचा तसाच बुरसटलेला सोफा होता तुझ्या थोबाडासारखा. उगाचच आता कसं दिसते, चकाकतंय, गुलगुलीत बुलबुलीत दिसतंय. आता पत्रा स्टेमध्ये कचरा कमी झाला म्हणून हा, आणि आता ते डंबेल फंबेल घेऊन चाललाय मोठा fitness freak, fitness my enemy. काय रे एवढं कमवतोस एवढं कमवतोस, काय ते कुठे घेऊन जाणार आहे आणि कधी बाबा तुझा तो दिवस उजाडणार आहे? तो उजाडता उजाडता तुझा उजाडा चमन जो ऑलरेडी झालेला आहे त्याचं तर चांगलंच उजाडून जाणार असं मला वाटतंय. हे बड्डे होता, जरा काहीतरी छान पार्टी वार्टी करायची, काहीतरी खायचं प्यायचं, बाहेर जायचं, तुझी बहीण आलेली त्यांना घेऊन काहीतरी सेलिब्रेशन करायचं, तर नाही. आणि त्या झाई काकांना कुठे बसवतात ते झाई काकांना पण फारच आजकाल आवड निर्माण झाली आहे वाटतं लुसलुशीच्या मध्ये काटेरी झाड बसवायचं. हां ओ काका, तिकडे झमुरेच्या बाजूला जागा होती ना, तिथे बसायचं ना जाऊन, कशाला तिकडे त्या दोन बायकांच्या मध्ये मांडी घालून बसलेले हो? झाई काका, झाई काका कोणाला ऐकत नाही बाबा. झमुरेचा केक बघितला का? बड्डेचा केक एकदम मस्त पिंकी पिंकी गुलाबी केक आणि माझे गाल लाल, दिसतो मी भारी खाजुर्डी फोटो माझा काढ. बाबू कुठे चालला एवढा भारी बनून? आया सेट सेट दिसतोय एकदम मस्त, भारीच दिसतोय, मस्तच दिसतोय. हे पण तुला खूप छानच दिसतंय.
ग बाबू बाबू करत करत त्या बाबूचा बाबू झालाय. त्या बाबूला बाबूच होत नाहीये, काय करायचं रे बाबा. असं नको बोलू त्याला बाबू बाबू बाबू, मग तो बाबूच राहणार ना, मग तो मोठा कसा होणार? आणि तो मोठा नाही झाला तर मग त्याचा बाबू कसा होणार ना. असं नाही करायचं झमुरे, झमुराच म्हण त्याला, बस कर आता. नो बाबू शाबू, ओनली झमुरा. काय तो म्हणे लहान मुलांना आशा असते, तुमच्या आजूबाजूला लहान मुलं असतील ना तर तुम्ही त्यांना बड्डेला बोलवत जा. तू आम्हाला सांगणार, तू सांगणार, तुझ्याकडनं कसली कोणाला कसली आशा उषा लता असणार रे बाबा. तू स्वतःचं स्वतः बघ ना, नको ना असले काहीतरी फालतू उपदेश करू लोकांना. अपने काम से काम रख, समजलं का? जास्त पचपच नाही करायची, चुप बसायचं एकदम, चुप चुप चुप, चल चुप, एकदम चुप, शडाप. आज मी असे कपडे घातले आहेत तर मला ना थोडं इग्नोर करा, माझ्या कपड्यांना थोडं इग्नोर करा. कपड्यांना नाही, आमचं बस चालेल ना तुलाच इग्नोर करू आम्ही, तुला इग्नोर नाही तडी पार करून टाकू यूट्यूबवरनं, तर बरं होईल. काहीतरी कर. आणि मोठा गोष्टी करताना मी ना इकडे ना किती बघा कसं हळूहळू सेट केलं आणि मी ना असं माझ्या मेहनतीचं फळ बघा कसं मी आधी सहाच बेड होते त्याच्या मी चोवीस बेड आता लावतो मी. चोवीस काय, तू शंभर बेड पण लावशील तिकडे, समजलं ना? एकमेकांना बंक बेड लावून एकमेकांच्या वर झोपवशील. बंक बेड लावून बोलते मी, हां, उगाचच काहीतरी वेगळाच अर्थ काढू नका. बंक बेडवर एकमेकांवर पण झोपवशील तू लोकांना, त्याचा काही तुझं काही भरोसा नाही, तू काही करू शकतो. मुळात तर प्रगती ना कशाशी खातात, कसा बिझनेस ग्रो करायचा ते तर तुला काही माहितीच नाही. तर ना प्रगत लोकेला बघ, त्याचं नाव आहे ना प्रगत आहे, त्याचप्रमाणे त्याच्या आयडियाज पण प्रगत आहेत, तुझ्यासारखं नाही फालतू झमुरा कुठचा. आत्तापर्यंत त्याच्या चार प्रॉपर्टीज झाल्या आणि चारही मस्तपैकी चालू आहेत. केअरटेकर नेमलेले आहेत, ते केअरटेकर सगळी काळजी घेतात. ऑफकोर्स त्याला सॅलरी द्यायला लागते, ते काय थोडंफार सॅलरी देत असेल, पण स्वतःला हेडेक नाही ना. अधेमध्ये जाऊन बघितलं झालं. आणि तू जे एका ह्याच्यावर कमवतो ना ते तो पर नाईटचे म्हणजे आरामात मस्तपैकी कमवत असेल आणि एवढी दगदग पण नाही. आणि असे त्याने चार प्रॉपर्टी घेतल्यात आणि चारही भाड्याने दिल्यात. येऊन जाऊन राहतो, मध्ये मध्ये लक्ष देतो. आपली व्लॉगिंगचं व्लॉगिंग पण चाललं आहे, ते पण इतर बिझनेस इतर गोष्टी पण तो सायमल्टेनियसली करतो आहे. आधी असं वाटायचं की तो खूप असं म्हणजे एकत्र असं चार दगडांवर पाय ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि असं तसं, पण आता असं वाटतं की या he is playing good, म्हणजे छान छान त्याचं सेटअप आहे, छान त्याचं म्हणजे छान त्याने आयडियाज लावल्या आहेत, छान व्यवस्थित त्याने इन्व्हेस्टमेंट केली आहे योग्य त्या ठिकाणी आणि मस्त चाललं आहे. भलेही त्याने असं खूप असं फापट पसारा करून ठेवला आहे, but when he is capable of taking care of it, when he is capable of handling it, then good good Pragat, you are doing really good. आणि ह्याचं काय याचं ना, तू तर राहा तिकडेच राहा खुराड्यात तुझ्या पत्राष्टेमध्ये. येस, आणि आता विषय निघालाच आहे म्हणून ऑफकोर्स बायकोची साथ पण खूप इम्पॉर्टंट असते. म्हणजे तुम्हाला एक तुमचं पार्टनर, आम्हाला जेव्हा खाजुर्डीला फर्स्ट टाईम बघितलं तेव्हा असं कुठेतरी होप होती तिच्या ओव्हरऑल अपिअरन्सवरनं, तिचं घरचं वगैरे जे बघितलं होतं त्याच्यावरून की ही सुधारणा आणेल. पण कसलं काय, हेच म्हणजे कोण कसं घेतं, कोण इम्प्रूव्ह होतं, कोणाची इम्प्रूव्हमेंट होते, कोणाची प्रगती होते तर कोणाची अधोगती होते. ह्यांच्या बाबतीत सगळे एका माळ्याचे मणी आणि हिचंच हीच ह्यांच्यासारखी बनून बसली आणि ह्यांची तर पूर्ण बँडच वाजली. सो आपण आपल्या पार्टनरला इम्प्रूव्ह करायचं असतं, नुसतं त्याच्या रंगात मिसळून जायचं. काकू खूप मोठ्या हुशाऱ्या मारत होत्या ना त्या दिवशी बसून की तुमची सून हसते, आमची सून हसत नाही, आपण हसलं पाहिजे ना त्यांच्याबरोबर. तुम्ही हसतच राहा काकू, तुम्ही हसत राहा आणि आम्ही तुमच्यावर हसत राहतो, बास. हेच आता चक्र चालू राहणार आहे. जॉक आहात तुम्ही, जॉक. तरी याला कमेंट केलेली की एरवी तर ते ती बटाटा भाजी तू देत नाहीस घावण्यांबरोबर, आज कशी काय बटाटा भाजी, आणि बटाटा भाजीचे एक्स्ट्रा चार्जेस आहेत का, मिळेल का आम्हाला बटाटा भाजी? अहो ताई वाट बघा तुम्ही, तो तुम्हाला रिप्लाय करेल. पण तुम्ही जर हे माझं पॉडकास्ट ऐकत असाल ना, चुकून माकून तुमच्या कानावर पडला तर ऐका, मी सांगते तुम्हाला. मैं हूं ना हंसा. झमुऱ्याबद्दल तुम्ही मला काही विचारा, मी सांगू शकते. अहो ते काही एक्स्ट्रा चार्जेस बिर्जेस नाही, स्पेशल गेस्ट आलेत ना गाँगॉंगच्या दुनियेतले अजुबे, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी स्पेशल भाजी, ते सुद्धा किरकिर काकूंची, टॉकिंग टॉमची स्पेशल. ते आता कशी दिसते किचनमध्ये, नाहीतर टॉम कधी हलते का? नाही हलत ना. आता बरोबर हलायला लागली आहे. काय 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 आता काय बटाट्याची भाजी काय आणि काय असं बटाट्याच्या भाजीचं काही विशेष नाही, ते एकदम डोक्यातच भरलेत त्यांच्या. एनी टाईम तुम्हाला मिळू शकेल. हां, पण जसं तुम्ही म्हणालात पैसा एक्स्ट्रा देना पडेगा. आणि बाकी काय टर्म्स अँड कंडिशन्स ते बाबा त्याला घे विचारून घ्या, त्याचा काय भरोसा नाही, तो कधी पण काही टर्म्स काढत असतो आणि कंडिशन्स ठेवत असतो. तर सांगेल चार दिवस आधी सांगा तुम्हाला बटाट्याची भाजी पाहिजे तर, नाही तर आम्हाला शेजारच्यांकडनं बटाटे घ्यावे लागतात. तसे आमच्या डोक्यातच भरले आहेत, पण ते कधी कधी बाहेर निघत नाहीत, जाम झालेत, गंज लागलाय त्याला. ते डोरमॅट आणलं तर इतकं कौतुक, बापरे, बाबूने दीडशे रुपयाचं डोरमॅट आणलं, एवढं महाग, अरे बापरे, एवढं एवढ्याला आणलं, एकच आणले मी, एकच आणले, हां मग ठीक आहे. <laughs> दीडशे रुपयाच्या डोरमॅटला आणि अगदी डोकं लावून, म्हणजे काय म्हणतो की आम्ही ना सगळं डोकं लावून करतोय. हं, डोकं लावून, डोकं वापरून करता, मग बाकी काय काय वापरून करतात बाकीचे लोकं, सांग रे जरा झमुऱ्या. हां, बाकीच्या वेळेला काय वापरतोस तू? आत्ता जर डोकं वापरतोयस तर बाकीच्या वेळेला काय वापरतोस?
रिकाम्या जागा भरा मंडळी, तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि डोकं लावून काय केलं तर डोरमॅट डोरच्या आत, ते पण इतकं आत की म्हणजे ऑलमोस्ट रूममध्येच आलं ते डोरमॅट. रूम मॅट झालं ते, डोरमॅट नाही. डोरमॅट डोरच्या बाहेर ठेवायचं असतं झमुऱ्या. हेच तुझं डोकं आता तर मला ना गॅरंटी झाली आहे, एकदम गॅरंटीड. कसलं तुझं डोकं, असं काम तू डोकं वापरून करत असशील तर बाकीच्या वेळेला तू काय करत असशील. ए मा माताजी. आणि मी तुम्हाला ना फक्त बिस्लरीचं पाणी देतो, म्हणजे याच्यामध्ये काय जास्त मार्जिन नाही आहे, पण मी असं लोकल ब्रँड दिलं तर मला जास्त मार्जिन येईल, पण मी असं नाही करत, कारण मला क्वालिटी द्यायची आहे ना, चांगल्या गोष्टी द्यायच्या आहेत मला. मला एकदम इथे ना एकदम टॉप क्लास सर्व्हिस, आपली सर्व्हिस चांगली असली पाहिजे, बरोबर ना? काय बरोबर ना? चुप ना, चुप ना, चुप नाही. बिसलेरीची वेट देते कशाला? मध्ये तर स्वतःच्या घरचं पाणी द्यायचं, आता काय बोरवेलला पाणी नाही का रे तुझ्या? हां, म्हणून आता बिसलेरी घेऊन येतो आणि एम्फसाईज करतो. चांगलं पाण्याची कंप्लेंट आलेली दिसते म्हणून आता ना ते पाणी बंद केलं आणि आता मुद्दामून सारखा सारखा बिसलेरी दाखवतो. शाणा. जुर्डी तर अशी recipe दाखवते आणि येऊन जाऊन बस तो एकच पुलाव. किती वेळा दाखवला असेल ग तू पुलाव? तो त्या पुलावच्या व्यतिरिक्त काही येतं का तुला दुसरं? सारखं बघाव तेव्हा आपला पुलाव पुलाव आणि असं दाखवते जसं काय वर्षानुवर्ष अगदी जन्माला आल्यापासून ही रेसिप्याच बनवते. बाबू हा बघ काय ग्रासहॉपर, बाबू उचल ना. बाबू लावून पळाला पाय लावून एकदम. बाबू मागच्या मागे ते तू पकडलाच आहे तर तू टाक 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 त्याला पाण्यात टाक. अरे बाबा बाई माणसा, खरंच रे बाबा गुड बॉयच आहेस तू एकदम. ग्रासहॉपरला घाबरतो हा माणूस, त्या टॉमला टाकायला लावला त्या ग्रासहॉपरला. कसला हा रे बाबा, खरंच हा बाबू कसला रे बाबा, काय याच्या बाबूला बाबू, अरे खरंच कठीणच दिसते. हां, आणि हे पण एक आता नवीन लोक असं म्हणजे मला बरेच लोक म्हणत होते की खाजुर्डीकडे काहीतरी गुड न्यूज दिसते, गुड न्यूज दिसते. काही गुड न्यूज बिड न्यूज नाही आहे तिच्याकडे, काही नाही, माजली आहे ती, फुगली आहे आणि त्याच्यामुळे ती तशी दिसते, त्याच्यामुळे ते आहे. का भाव्याबरोबर उड्या मारत होती, धावत होती, ते बघितलं नाही का तुम्ही? गुड न्यूज असती तर हे सगळं केलं असतं का? <laughs> टॉमने एकदम एकतर बाबा ती गुड न्यूज लागणं हेच एक कितकी मोठी लॉटरी असणार आहे ना यांच्यासाठी. ए बाबा लागला रे लागला, नेम लागला, अरा रा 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 नेम चुकला, सारखा चुकतोच आहे ना. मग एकदा तो कधी लागला तर तो आजची संधी एवढी रिस्क नाही लेंगे भाई वो लोग. तर जेव्हा जोपर्यंत खाजुर्डी पळताना, धावताना, उड्या मारताना दिसते तोपर्यंत कुछ गुड न्यूज बिड न्यूज नाही आहे. सगळी सगळीकडे गुड आहे, good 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 all good.
खाजुर्डीला तर जरा जास्तच कॉन्फिडन्स आहे. काय तो म्हणे, मी उभी राहिली ना अशा अशा रांगा लागतील म्हणे. तुझं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंगच्या बटरचं हे खायला, जेवण खायला, तुझं स्पेशल स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे ना बटरचं, आणि इलायची पण असं टाकतं ना, बडी इलायची, छोटी इलायची, हे स्पेशल इफेक्ट देऊन जेवण बनवते ना, ते खायला लाईन लागेल. खाजुर्डी बटर खोले गटर के शटर. नाही नाही तसं नाही, ते असतं ना ते डबे घेऊन येतात तसलं, तसं तसं करायचं मला, तसं काय मम्मी तिला ते डब्बे घेऊन जायचं ना, हां डब्बे, ते तसं करायचं तिला. अच्छा तसं, ते बायका विकतात ना, हो विकतात ना. ओ टॉम, ठीक आहे, प्रूफ करू नका तुम्ही टॉम आहात ते, जे बोललंय ते रिपीट बोलायचं नाही, तुम्ही फक्त होय होय एवढंच बोलायचं. आणि त्या बायकांना साड्या देणार आहे म्हणे. ह्याला ना असं वाटतं की त्यांना ना युनिफॉर्म वगैरे असे शब्द समजणार नाही, तर अगदी एक्सप्लेन वगैरे करत होता की ते असतं ना, म्हणजे तुम्हाला दोन साड्या देणार, मग दोन देणार म्हणजे तुम्हाला एक धुतली तर मग दुसरी घालता येईल ना, तर ते सेमच असणार, तर तुम्हाला चालेल ना, म्हणजे सगळ्यांना सेम साडी वगैरे. पण तिथे कुठे ना दुसरीकडे घालून फिरायचं नाही, फक्त इथेच घालून यायचं, नाही तर तुम्ही घालून फिराल. अरे कोणाला सांगतो रे, कोणाला सांगतो? त्या बायकांना, त्या बायकात ना तुझ्यापेक्षा, तुझ्या त्या खाजरोडीपेक्षा ना चांगल्या एकदम चकाचक येतात, समजलंस का? त्यांना बघितलंय का कधी एकदम चापून चुपून चांगल्या मस्त काठा पदराच्या साड्या नेसून येतात, अगदी म्हणजे असं सणावाराला येतो तसं येतात त्या. आणि तू कसली रे फडतूस साडी देणार आहे, ती पण आणशील झीमार्टमधनं आणून देशील कुठची तरी दीडशे दोनशेवाली साडी, आणि सांगशील मोठा आला मी साड्या दिल्या आणि हे आणि ते, कशाला रे तुझे घालून फिरतील तुझ्या साड्या? एवढे वाईट दिवस नाही आले त्यांच्यावर. काय समजतोस काय तू स्वतःला? हां, लायकीत राहायचं, समजलं ना? जास्त उडू नकोस स्वतःला. आधी चड्ड्या घे, ते चांगल्या फाटक्या चड्ड्या घालतोस ना ते आधी बदल, आणि जरा चार चांगल्या चड्ड्या घे, चड्डीवर कर. नुसती ती लोंबकळलेली चड्डी घालून नुसता झोकाळे घेत असतो. चुस. काय ह्याला कोण कोण काय काय आयडिया देतं, आणि ह्याला तर असं वाटतं की आपण खूप मोठं काहीतरी भारीच काहीतरी करतोय. साधं म्हणजे डोअरमॅट्स, नॅपकिन ह्या सगळ्या गोष्टी याला लक्झरी वाटतात. म्हणजे काय हा माणूस आहे. आणि काय म्हणे तर म्हणा ना, अशी एक एकदम अशी रूम बनवायची ना, असं मला हे करायचं आहे ना. आणि बाबा तू काहीही केलंस ना तरी तुझ्याच्याने ते होणार नाही. मुळात आहे ना तो आधी तुझा जो खाली कबाडखाना आहे ना तो आधी सुधरव, काय होत होत असेल तर तुझ्याच्याने, बाकीचं तर राहूच दे, ते नंतर बघ. असं तर तू त्या नाशिक ताईंच्या घरी पण जाऊन म्हणाला होता असं माझं स्वप्नातलं घर आहे.
तुझं घर बघून तर तू कधी आयुष्यात असं करू शकशील ह्याच्यावर माझा भरोसाच नाही आहे. त्याला डम्पिंग ग्राउंड केलं आहे ना, ते आधी बंद कर. ते जरा तो कचरा साफ केला ना तर जास्त बरं होईल. आणि हो, आणि राहिलंच की देवारा बघितला का? लागला नवीन देवारा. त्याचं काही एक्सप्लेनेशन नाही. सुमडीत गायब झालेला, सुमडीत लागला. बाकी क कचऱ्याचा डब्बा तुटला, पायपुसणी फाटली, चड्डी फाटली, हे सगळ्या गोष्टी सांगण्यात एका नंबर आहे, ते नाही विसरत. पण देवाऱ्याचं काय झालं होतं आणि आता नवीन देवारा कसा लागला ते सांगायचं काही त्याचं हे नाही. इतका हा मख्ख माणूस आहे आणि इतका धूर्त चतुर झमुरा आहे हा. आता तुम्ही म्हणाल जर तो मख्ख आहे तर तो धूर्त कसा? कारण तो गोंगोंगच्या दुनियेतला आहे. गोंग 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 गोंग. तर मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्ही एन्जॉय केला असेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Enjoy your weekend. Take care. Bye bye. मासलामा.